नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे दिवाळी अगोदर राज्यभरात प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या बदली प्रक्रिया राबवण्यात आल्या जिल्हा परिषदेकडून त्यांना कार्यमुक्त करण्यात आले मात्र याला अपवाद काही शिक्षक ठरत आहेत मल्लेवाडी शाळेमध्ये डोंगरवाडी शाळेतील आनंदा जाधव शिक्षकांची बदली करण्यात आली मात्र ते अद्यापही हजर झालेले नाहीत डोंगरवाडीतून कार्यमुक्त होऊन लवकरात लवकर मल्लेवाडी शाळेत हजर राहावे यासाठी एक आठवड्यापूर्वी पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी यांना मल्लेवाडीतील सर्व पदाधिकाऱ्यांकडून निवेदन देण्यात आले होते मात्र तरीही अद्याप शिक्षक शाळेत हजर झाले नाहीत एका शिक्षकाने पूर्ण प्रशासनाला वेठीस धरण्याचा प्रकार येथे घडला आहे त्यामुळे मल्लेवाडीतील नागरिक संतप्त झाले आहेत आर पी आयचे तालुका अध्यक्ष तथा जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे यांनी आज शाळेत जाऊन प्रत्यक्ष भेट घेतली व लवकरात लवकर प्रशासनाने शिक्षकाला रुजू करावे अन्यथा आंदोलन तसेच ना येला जास्त शाळा बंद करण्यात येईल असा इशारा अरविंद कांबळे यांनी दिला यावेळी मल्लेवाडीचे सरपंच विनायकदादा पाटील ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र भंडारे तंटामुक्ती अध्यक्ष दीपक करपे ओबीसीचे तालुका अध्यक्ष दस्तगीर मुजावर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील पाटील संतोष तेरदाळे बाहुबली दरुरे बापूसाहेब देसाई संजय नांद्रे उपस्थित होते होतेवाडी तालुका मिरज जिल्हा परिषद शाळा मल्लेवाडी या ठिकाणी काही दिवसापूर्वी डोंगुरवाडीतील शिक्षक आनंद जाधव यांची शासनातर्फे बदली मल्लेवाडी या ठिकाणी झाली होती पण अद्याप आनंद जाधव यांनी हिथला चार्ज घेतला नाही आणि तिथला सोडला नाही आमच्या शासनाला प्रशासनाला शिक्षण अधिकाऱ्यांना शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे ग्रामस्थांकडून आज या मल्लेवाडी गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय सरपंच इथं आहेत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत शाळा व्यवस्थापन समिती सर्व कमिटी इथं उपस्थित आहे आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्याला कळकळीची विनंती आहे की ताबडतोब आपण आनंद जाधव या शिक्षकाला या ठिकाणी रुजू करावं आमच्या गावातील विद्यार्थ्यांचा भविष्याचा हा प्रश्न आहे इतके वर्ष वरच्या वर्गाला शिक्षक नव्हता पण आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी पाठपुरावा करून ह्या शिक्षकांना इथं आणण्याचं काम केलं आणि यामध्ये आनंद जाधव ह्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेल्या शासनाच्या होतीनं पण आनंद जाधव या ठिकाणी जा हजर होत नाहीत त्यांना तात्काळ या ठिकाणी हजर करण्यात यावं आणचा सतरा तारखेला सोमवारी शाळेला कुर्फ लावण्याचं काम नाविलाजन आमच्या हातून होणार आहे कारण मल्लेवाडीतील शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचं भविष्य या भविष्यासाठी आम्हाला हे निर्णय घ्यावा लागतोय परत एकदा मी तुम्हाला शासनाला प्रशासनाला विनंती करतोय ताबुडतो बाबा आनंद जाधव यांना नोटीस काढून त्यांना हिचं हजर करण्यात यावं एवढीच विनंती करून मी या ठिकाणी